नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? आज मी तुम्हाला ना डाएट रेसिपी सांगणार आहे. जे डाएट करतात ना त्यांच्यासाठी मी रेसिपी सांगणार आहे. हे बघा, हे खिसून घेतलेलं आहे. एक अर्धा कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, थोडी शिमला मिरची घेतली आहे. माझ्याकडे थोडं पनीरचा तुकडा घेतला आहे मी. नाही घेत, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घेतला तरी चालेल. हे गाजर आहे, हे ना त्याला रताळ आहे ना ते मी किसून घेतलेलं आहे अर्ध. कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे ना थोडंसं आलं आहे ना आपलं ते किसून घेतलेलं आहे. तुम्ही ना ज्वारीचं पीठ घेते, बघू शकता. ह्याच्यामध्ये ना छान असे 3 तरी हे होतात, पोळे होतात. जसं आपण बेसनाची पोळी करतो ना तसं आपण करणार आहे. ते मी 3 हे घेतले, त्याच्यात छान होतात, 3 हे मस्त होतात, म्हणजे पोट भरतं, 2 माणसांचं पोट आरामात भरतं. असं मी मुठीने घेतलंय. आता आपण हे सर्व ना ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. बघू शकता मी इथे हे सगळं टाकलेलं आहे. आता आपण इथे ब्लॅक पेपर आहे, काळी मिरीची पावडर आहे, ती मी थोडीशी टाकून घेते, अगदी थोडी टाकायची आहे. आणि हा चाट मसाला आहे, टाकायचा आहे. पुन्हा आता आपण हे सगळं ना मिक्स करून घेऊया, सुकं सगळं मिक्स करून घेऊया. पाणी टाकून हे बऱ्यापैकी पातळ करून घेऊया, म्हणजे आपल्याला जेणेकरून आपण चण्याचा वगैरे पोळा काढतो ना त्या टाईपमध्ये पातळ करून घ्यायचं आहे. इथे बघा अशा अशा एवढं तरी पाणी तुम्ही टाकू शकता. आणि हे आता आपण एक 10 मिनिटं असंच मुरत ठेवणार आहोत. आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत मी तुम्हाला ही कच्ची केळी आहेत, आपण ह्याचे ना काप करणार आहोत. तर मी तुम्हाला ते काप कसे करायचे सांगते. केळ्याला ना हे अशा लाईनी आहेत, इथे ना आपण सुरीने काप देणार आहोत. आधी दोन्हीकडच्या साईड अशा कापून घ्यायच्या आणि जिथे लाईन दिसते ना तिथे अशी सुरीने काप मारायचे.
कच्च्या केळ्याचं साल काढायला ना थोडा त्रास होतो, पण तसं इझी आहे. एक एक हे निघालं ना की बरोबर निघतं सगळं. इथे मी एक काढलेला आहे, हे बघा, इझी निघतं एवढं. हे बघा, हे असे मी काप करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावर आहे ना मी थोडा मसाला टाकणार आहे, थोडी हळद टाकते. हे काप आहेत ना तुम्ही लहान मुलांना नक्की द्या, कारण ह्याच्यामध्ये ज्या काळ्या बिया असतात ना त्याच्यात खूप आयर्न असतं, ते आपल्या लहान मुलांच्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. अगदी थोडंच टाकलंय मी. आणि हा थोडा वरून चाट मसाला टाका. काश्मीरी लाल टाकलंय, हळद टाकली आहे आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे सगळं ना असं छान याला लावून घेऊया आपण, असेच ठेवून घेऊया आपण. त्याच्यानंतर हे तव्यावर ठेवून आपण फ्राय करणार आहोत. इथे मी ना रताळी घेतलेत, ती ना स्वच्छ धुवून आणि चांगली सुक्या फडक्याने ना कॉटनच्या पुसून घेतलेली आहेत. आता ह्याला आपण आहे ना थोडं तेल लावूया. याला ना चांगलं तेल लावून घ्यायचंय. तवा गरम करायला ठेवलाय आणि हे असं आपण तव्यावर ठेवायचंय. अशा प्रकारे रताळी तुम्ही ना भाजून बघा, खूप टेस्टी लागतात. आणि आता ह्याच्यावर आहे ना वजन ठेवायचं आहे. गॅस फुल फास्ट आहे. एक 2 मिनिटांनी गॅस आहे ना एकदम बारीक करून, बारीक ह्याच्यावरच आपण ते करून घेणार आहोत. हे बघा, याचं हे हलकं आहे माझं म्हणून मी ह्याचं पण वजन टाकलंय. आता मी गॅस कमी केलाय, मंद आचेवरच ते छान असं 5 मिनिटांनी आपण त्याला असं पलटी करून घेऊया. आपण आता ना हे पलटून घेऊया. बघू शकता छान भाजलंय. सकाळी ब्रेकफास्टला जर तुम्ही डाएट करत असाल ना तर सकाळी ब्रेकफास्टला पण ही खूप छान आहे, हेल्दी आहे, भूक लागत नाही जरी दोन जरी तुम्ही खाले ब्रेकफास्टला तर.
चांगलं असं पलटून घ्यायचं आहे. खूप टेस्टी लागतात, छान लागतात. रेसिपी नक्की करून बघा. अशाच मी छान छान रेसिपी तुम्हाला दाखवत जाईन. कमी ह्याच्यावरच करायचं आहे, नाहीतर मग ते आतमध्ये करपू पण शकतं. चांगले भाजलेले आहेत. काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, ठेवायचं आहे. केलाय पण हे ना तवा गरम आहे, ते आतमध्ये ना भाजत राहणार. ते वजन ठेवून आपण आहे ना हे असंच ठेवायचं आहे. इथे मी आता तुम्हाला हे केळीचे काप दाखवते. इथे मी थोडासा रवा घेतलाय, रवा लावायचा आहे पूर्ण. पॅन गरम करायला ठेवलाय. थोडंसं ऑइल टाकायचं, अगदी जास्त नाही टाकायचं आहे. आणि हे छान आहे ना असं ठेवून घ्यायचे सगळे रवा लावून. अशा प्रकारे रवा लावून सगळे केळ्याचे काप मी लावून घेतलेले आहेत तव्याला. काप पलटी करून घेतलेले आहेत मी. थोडंसं, अगदी थोडंसं तेल टाकून घेऊया बस. ते काय रवा आहे तो करपू शकतो खाली, म्हणून थोडंसं तेल टाकायचं, नाहीतर विदाऊट तेल पण किंवा लहान मुलांसाठी स्पेशली तुम्ही करत असाल तर तुम्ही तूप पण टाकू शकता तेलाच्या ऐवजी. आणि ही रेसिपी आहे ना स्पेशल लहान मुलांसाठी आहे. लहान माझ्या मुलाला तर अप्रतिम आवडते ही, खूप खातो तो. पौष्टिक आहे, त्याच्यात खूप आयर्न असतं. इथे थोडं झाकण ठेवून आपण थोडी वाफ आणून घेऊया, म्हणजे पटकन शिजेल. पलटी मारून घेऊया आता, जरा वाफवून घेऊया. इथे काप आहेत ना आपले शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. कालता टाकला ना की पूर्ण आतपर्यंत जाते. इथे आपण गॅस बंद करूया आणि हे मी काढून घेणार आहे. इथे मी आता तुम्हाला हे डाएटसाठी जे आपण बॅटर बनवलं आहे त्याचे मी पोळे काढून दाखवते. मी हाच तवा घेतलाय, पॅन घेतलाय, फक्त धुतलाय त्याला आपण ज्याच्यात केळ्याचे काप केलेले ते आपण टाकणार आहोत.
झाकण ठेवणार आहोत आपण एक. आता आपण तेल टाकू शकता, पण मी टाकत नाही आहे इथे. तेलाची जास्त गरज लागत नाही, तेल हे कमीच खावं. इथे बघा मी 2 केलेत आणि एक ठेवलाय करायला. अशा प्रकारे हे सगळे करून घ्यायचे. एक मोजून माझे 4 होतील. बघू शकता आपलं ताट रेडी आहे. केळ्याचे काप आहेत आणि खूप छान आतपर्यंत ते शिजतं. आपले पोळे पण झालेले आहेत ज्वारीचे. अशा प्रकारे ही रेसिपी नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. डाएटवाल्यांनी तर ही नक्की करा. ब्रेकफास्टला करू शकता, लंचला करू शकता, डिनरला करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.